नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण एका अनुभवी उमेदवाराचं म्हणजे M P S C skill test दोन हजार एकवीस मध्ये पास झालेल्या उमेदवाराचं मार्गदर्शन घेणार आहे. त्यांच्या अनुभवातून आपण बऱ्याच नवीन नवीन गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतील, बऱ्याच नवीन गोष्टी आपल्या क्लिअर होतील. तर बघा, आपले आजचे जे गेस्ट आहेत ते आहेत रमेश खेडकर, ज्यांना एम पी एस सी मध्ये बऱ्यापैकी अनुभव आहे. त्यांनी तर राज्यसेवेच्या इंटरव्ह्यू पर्यंत सुद्धा मजल मारलेली आहे. सध्या ते महसूल विभाग मंत्रालय येथे कार्यरत आहे. तर बघा, मी बोलवतो रमेश खेडकर सर यांना.
नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी रमेश खेडकर तुम्हाला सर्वप्रथम आयोगाच्या स्किल टेस्टचं स्वरूप समजून सांगणार आहे. एक स्वरूप असं असतं की आयोगाची पहिली जी आहे ती कीबोर्ड टेस्ट होते, पाच मिनिटांची असते. दुसरा मुद्दा, पाच मिनिटांचा एक ब्रेक असतो. त्यानंतर दहा मिनिटांची जी आहे ती टेस्ट सुरू होते. त्यानंतर एक दोन मिनिटाचा ब्रेक होतो. नंतर ॲक्च्युअल आयोगाचं जी टेस्ट असते, आपल्याला जी टेस्ट क्वालिफाय करायची ती टेस्ट सुरू होते. त्या टेस्टमध्ये सर्व काही काउंट होतं, तुमच्या एरर्स, मिस्टेक वगैरे आहे त्या सर्व काउंट केल्या जातात. ज्या पहिल्या दोन टेस्ट आहेत त्यामध्ये काहीही काउंट होत नाहीये. जे काही होणार आहे ते तिसऱ्या टेस्टमध्ये काउंट होणार असतं, जी किती आहे दहा मिनिटांची. विद्यार्थ्यांनो, आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. मराठीसाठी जरी आयोगाने पंधराशे किंवा इंग्लिशसाठी जर आयोगानं दोन हजार के डिप्रेशन दिले असला तरी मराठीसाठी आपण कमीत कमी सतराशे आणि इंग्लिशसाठी कमीत कमी बावीसशे ते तेवीसशे अशी प्रॅक्टिस जेव्हा आपण करू तेव्हा आपण कुठं पंधराशे आणि दोन हजार हे जे आहे ते आयोगाच्या क्रायटेरिया फुलफिल किंवा पूर्ण करण्यापर्यंत आपली मजल जाईल. विद्यार्थ्यांनो, आता आपण वळूया शेवटच्या मुद्द्याकडे. तर परीक्षा हॉलमध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या शक्यतो होतं काय की आपण टाईप करत असताना आजूबाजूला कीबोर्डचा खूप मोठ्या आवाजात येतो, कारण की मुलं खूप पटपट पटपट टाईप करत असतात. त्याचा सर्वजण एका टायमाला टाईप करत असल्यामुळे आवाज खूप वाढतो. याच्यामुळे आपला जो आहे फोकस, कॉन्सन्ट्रेशन खूप कमी होतं, जेणेकरून आपण तिथपर्यंत जात नाही. तर हे करत असताना आपण शक्यतो जो शब्द आहे तो शब्द मनातल्या मनात वाचायचा आणि जेणेकरून मग टाईप करायचा, त्यामुळे तुमचा पॅसेज पूर्ण होऊ शकतो, तसंच तुमचं कॉन्सन्ट्रेशन जागेवरती येईल. अशा प्रकारे आपण स्किल टेस्टला येणाऱ्या अडचणी आणि त्यांचे जे स्वरूप आहे ते आपण पाहिलेलं आहे. जरी तुमचं काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच दिलं जाईल. Thank you.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण रमेश खेडकर सर यांच्या अनुभवातून बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आता आपण एकदा त्याचा रिकॅप करूया. सर्वात पहिले सरांनी सांगितलंय की त्याचं स्वरूप कसं असते. स्वरूप काय, पाच मिनिटाचा पहिल्यांदा डेमो टेस्ट, नंतर पाच मिनिट ब्रेक, परत दहा मिनिटाचा डेमो टेस्ट, परत दोन मिनिट ब्रेक आणि त्यानंतर दहा मिनिट ॲक्च्युअल टेस्ट, हे सांगितलं. तसेच मित्रांनो बघा, आपल्याला इथं एक नवीन मुद्दा मिळाला जो की मी पण आतापर्यंत माझ्या पण लक्षात नाही तुम्हाला सांगायचा, तो म्हणजे की तयारी करताना मराठीसाठी तुम्ही पंधराशे की डिप्रेशनचा टार्गेट दिला आयोगाने तर सतराशेचा करा, दोन हजाराचा इंग्लिशसाठी दिलाय तर तुम्ही बावीसशेचा करा. हा पण मुद्दा सरांनी आपल्या लक्षात आणून दिला. तसंच सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे एक्झाम हॉल मधलं प्रेशर कसं हँडल करावं, तिथं कुठल्या कुठल्या कारणाने तुम्हाला प्रेशर येऊ शकतो.
तर तो पण मुद्दा आपण इथं बघितलेला आहे. सरांनी एकदम योग्यपणे आपल्या अनुभवातून तो तिथं शेअर केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे श्री रमेश खेडकर सर यांच्या मार्गदर्शन आपण घेतलेलं आहे. आपली व्हिडिओ सिरीज सुरूच राहणार. परत एकदा आपण एखादा नवीन व्हिडिओ बनवू एखाद्या रविवारी, त्याच्यामध्ये परत एकदा नवीन दोन हजार एकवीस ची स्किल टेस्ट पास झालेला उमेदवाराचं आपण मार्गदर्शन घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.